नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 संदर्भातील अपडेट आहे. ज्याप्रमाणे आपण मागे पण सांगितलं होतं की जो राहिलेला उर्वरित पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी डिपॉझिट होईल, तर मित्रांनो ते आता फायनल झालेलं आहे. आणि उर्वरित जो पीक विमा होता मित्रांनो, तो पीक विमा आता तुमचा 15 एप्रिलपासून तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला सुरुवात होणार आहे. आता हा कोणाला मिळणार आहे? ज्या शेतकऱ्यांनी नुकसान झालं होतं अवकाळी, गारपीट किंवा इतर कारणांमुळे शेतजमिनीचं पिकांचं नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत ज्यांनी ऑनलाईन तक्रार केली होती अशा शेतकऱ्यांसाठी हा पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी उशिराने तक्रार केली होती म्हणजे 72 तास उलटून गेल्यानंतर त्यांनी तिथे अप्लाय केलं होतं किंवा ऑफलाईन वगैरे अप्लाय केलं होतं, अशा शेतकऱ्यांसाठी हा मिळणार नाही आहे. तर छत्रपती संभाजीनगर आणि अजून जे उर्वरित जिल्हे आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये सोमवारपासून म्हणजेच 15 एप्रिलपासून ह्याचे पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात होणार आहे, असा एक अधिकृत अपडेट त्यावेळेस आपण दिला होता. आणि आतासुद्धा हे एक अपडेट आलेलं आहे की 15 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा डिपॉझिट होणार आहे. त्यामुळे अपडेट राहा. तुमचं जर काही राहिलेलं असेल तर लवकरात लवकर, आता वेळ तर नाही आहे, बट ओके, ज्यांचा कोणाला येणार नाही त्यांच्यासाठी शासन काही ना काही तरी तिथे अपडेट करणारच आहे. ओके, सो चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.